राजस्थानच्या चुरूच्या पोलिसांनी एका कारवाईत अवघ्या 20 वर्षाच्या या आरोपीला अटक केली आहे. काही दिवसातच करोडपती झालेल्या या 20 वर्षाच्या मुलाला फसवणुकीच्या गुन्ह्यात अटक केली गेली. मात्र चौकशी करताच त्याच्या कमाईची पद्धत ऐकून पोलीसही हादरले. तासात हा मुलगा करोडो रुपये मिळवत होता. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार 29 जानेवारी 2025 रोजी सुजानगड येथील डॉक्टर रविकांत सोनी यांच्या मोबाईल क्रमांकावर मेसेज आला होता SBI reward पॉईंटबद्दल. या मेसेजमध्ये एक लिंक होती. ती ओपन केल्यावर सोनीच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड झालं. ते ॲप SBIच्या योनो ऑनलाईन साईटसारखंच होतं. सोनीनं इंटरनेट बँकिंगप्रमाणे त्यात युजर ID आणि पासवर्ड टाकला. KYC पडताळणी होताच खात्यातून 50,000 रुपये काढण्यात आले. गुन्हा दाखल झाल्यानंतर सायबर पोलिसांचं पथक तयार करण्यात आलं. पुराव्याच्या आधारे 20 वर्षीय आरोपी युवराज उर्फ आशिष बेनिवाल याला अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून एक मोबाईल फोन, विविध बँकांचे 24 ATM, 13 bank passbook आणि 8 चेकबुक जप्त करण्यात आले. आरोपींनी आतापर्यंत किती कोटींची फसवणूक केली आहे याची कसून चौकशी केली जाते.